नमस्कार, मी श्वेता पवार. SITI TV LIVEच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त एक हात मदतीचा या उपक्रमाअंतर्गत पद्मशाली समाजातील गरजू विद्यार्थ्यांना राष्ट्रवादीचे युवक कार्याध्यक्ष तुषार जक्का यांच्या वतीने शैक्षणिक साहित्याचे वाटप पूर्व भागातील दाजी गणपती सभागृहात करण्यात आले. पद्मशाली समाजातील समाज बांधवांसाठी अतिशय चांगले काम तुषार जक्का करत असून त्यांच्या या उपक्रमास शुभेच्छा देतो, असे कार्याध्यक्ष जुबेर बागवान म्हणाले. आपण समाजाचे देणे लागतो या उदात्त हेतूने राज्याचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त एक हात मदतीचा हा उपक्रम तुषार जक्का यांनी पद्मशाली समाजातील गरजू विद्यार्थ्यांसाठी राबवला. निश्चितच अशा चांगल्या कामाने समाजाकडून शुभेच्छापर आशीर्वाद तुषार जक्काच्या पाठीशी राहतील यांची खात्री मला वाटते. तुषारच्या सामाजिक आणि राजकीय कारकिर्दीस मी शुभेच्छा देतो, असे जिल्हाध्यक्ष संतोष पवार म्हणाले. याप्रसंगी राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष संतोषभाऊ पवार, कार्याध्यक्ष जुबेरभाई बागवान, माजी महापौर श्रीकांचना यन्नम, महिला कार्याध्यक्ष चित्राताई कदम, शहर उपाध्यक्ष सुजित अवघडे, सरचिटणीस शामराव गांगर्डे, युवक कार्याध्यक्ष तुषार जक्का, युवक संघटक दत्ता बडगंची, सोशल मीडिया कार्याध्यक्ष सोमनाथ शिंदे आदी उपस्थित होते.